बातम्या सविस्तर पाहूया. हमास इस्रायल युद्धाला दीड वर्ष उलटलंय. मधला महिना दीड महिन्याचा शस्त्रसंधीचा काळ सोडला तर युद्ध सुरूच आहे. यात सामान्य नागरिकांनाही मोठा फटका सहन करावा लागतोय. हमासच्या तावडीतील ओलिसांच्या सुटकेसाठी इस्रायलमध्ये नागरिकांनी अनेक आंदोलनं केली. मात्र आता तर या युद्धात लढणाऱ्या सैनिकांनीच इस्रायल सरकारला हे युद्ध थांबवण्याची विनंती केली आहे. पाहूया काय घडतंय.
युद्ध थांबवा, आता बस झालं, युद्ध थांबवाच. ही मागणी कुणा सामान्य नागरिकांनी केलेली नाही, तर इस्रायलच्या तब्बल हजार सैनिकांनी सरकारला खुलं पत्र लिहिलंय. हवाई दलाच्या एक हजार माजी सैनिकांनी गाझामधील युद्ध थांबवण्याचं आवाहन केलंय. गेल्या आठवड्यात या पत्रावर या माजी सैनिकांनी स्वाक्षरी करून युद्ध थांबवण्याची विनंती इस्रायली सरकारला केली आहे. माजी इस्रायली सैनिक हमास इस्रायल युद्धाला कंटाळले. या निषेध पत्रांमध्ये युद्धाबद्दलची त्यांची अस्वस्थता स्पष्टपणे दिसून येते. त्यामुळे इस्रायल हमास युद्धावरून या देशात विरोध वाढत असल्याचंच दिसतंय.
तिथले माजी सैनिक, मुख्यतः हवाई दलामधले एक हजार सैनिक अशा प्रकारचं जे आहे खुलं पत्र त्या ठिकाणी लिहित आहेत आणि एक प्रकारे नेतन्याहूचं नेतृत्व, लष्करी नेतृत्व यालाच इनडिरेक्टली त्या ठिकाणी चॅलेंज करतायत. म्हणजेच फक्त आणि फक्त राजकीय हेतून प्रेरित कशा प्रकारे हे युद्ध लांबवण्याचा प्रयत्न नेतन्याहू करतायत हे या पत्राच्या माध्यमातून त्यांना जगाला त्या ठिकाणी दाखवायचं.
या पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्यांमध्ये सध्या कार्यरत कुणीही सैनिक असेल तर त्याला बडतर्फ केलं जाईल असं इस्रायली लष्करानं जाहीर केलंय. या सरकारनं केवळ राजकीय हेतुपोटी हे युद्ध पेटतं ठेवलं असल्याची भावना या आधीपासूनच इस्रायली नागरिकांमध्ये आहे. त्यातच आता माजी सैनिकही युद्धाविरोधात एकत्र येत आहेत. शिवाय हे सरकार देशातील वैध यंत्रणांवर पूर्ण नियंत्रण ठेवू शकत नसल्यानं हमासला हल्ल्यासाठी बळ मिळाल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. मुळात हे युद्ध सुरू ठेवण्यामागे नेतान्याहू यांचा राजकीय फायदा असल्याचा आरोप कायम केला जातोय. त्यातच त्यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि खटले यापासून लक्ष हटवण्याचाही त्यांचा प्रयत्न आहे. मात्र सर्वाधिक खटकणारी बाब म्हणजे अमेरिकेचं इस्रायलला मिळत असलेलं पाठबळ आणि त्याद्वारे अमेरिकेचा वाढता हस्तक्षेप.
कारण म्हणजे अमेरिकेचा रोल. अमेरिका युद्ध कोणाचंही असो, रशिया युक्रेन असो किंवा या ठिकाणी इस्रायल हमास असो, त्यामध्ये आपलं आर्थिक हित त्या ठिकाणी साधू इच्छितो आणि त्याच अनुषंगानं या गाझा पट्टीला एक प्रकारे जे आहे मिडल ईस्टचा रिव्हिएरा.
ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमासनं केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याचा आवेश नेतान्याहू यांनी त्यावेळी दाखवला. त्यासाठी जनतेनं पाठिंबाही दिला. मात्र युद्धापेक्षा ओलिसांना परत आणण्याचे इतर मार्गही आहेत असा एक मतप्रवाह देखील इस्रायलमध्ये सुरुवातीपासूनच पाहायला मिळाला होता. त्यामुळेच तिथं अनेक आंदोलनही झाली. युद्धविरामादरम्यान काही ओलिसांना सोडवण्यात यश आलं. मात्र इस्रायलच्या दाव्याप्रमाणे अजूनही हमासकडे एकोणसाठ ओलीस आहेत आणि त्यांच्या सुटकेसाठीच युद्ध सुरूच ठेवण्याचा इरादा नेतान्याहू यांनी स्पष्ट केला. मात्र हे युद्ध लांबवत ठेवण्याचाच त्यांचा हेतू असल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय.
Of the uh, relative importance and, and weight.
हे तर स्पष्टच आहे की युद्ध केवळ राजकीय स्वार्थापोटी लांबवण्यात आलेलं आहे, राष्ट्रीय सुरक्षेसाठी नाही. खूपच स्पष्ट दिसतंय ते. काही मंत्र्यांनी तर हे लपवण्याचा प्रयत्नही केला नाही. ते बंद दाराआड बोलत नाही, तर रोजच सांगतात. त्यांच्या मते युद्ध सुरूच ठेवा, नाहीतर त्यांच्याकडे सत्ता राहणार नाही.
Letter is not talking to the army, is not talking to pilots. He's aimed, and, and therefore we're not calling for any refusal.
या मतप्रवाहामुळे इस्रायलमध्ये युद्धाबाबत दोन गट तयार झाले. तर युद्ध लांबल्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेलाही धोका निर्माण झालाय. तसंच हे युद्ध पूर्ण क्षमतेनं लढण्याची लष्कराची ताकदही कमी होतीये असंही मत व्यक्त होत आहे. तरीही हमासकडे असलेल्या एकोणसाठ ओलिसांच्या सुटकेसाठी हे युद्ध गरजेचं असल्याचं नेतान्याहू वारंवार सांगत आले. मात्र हेच युद्ध या ओलिसांचा जीव घेऊ शकतं असं मत काही जणांनी व्यक्त केलंय. मात्र शस्त्रसंधी मोडल्यानंतर आजवर एकोणसाठ ओलिसांपैकी कुणाचीही सुटका झालेली नाही किंवा सुटका करता आलेली नाही. एकोणसाठ पैकी चोवीस जण अजूनही जिवंत असल्याचा दावा इस्रायलनं केलाय. तर हा निषेध नोंदवताना या माजी सैनिकांनी आपण सैनिक म्हणून हा निषेध नोंदवत नसल्याचंही स्पष्ट केलंय.
As we thought, the moment that this letter was published,
आम्हाला इस्रायली वायुदलाच्या ब्रँडचा, त्याच्या लौकिकाचा अभिमान आहे. त्याची किंमत आम्हाला कळते. म्हणूनच या पत्रावर स्वाक्षरी करताना आम्ही आमच्या पदांचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आम्हाला समाजासमोर आमचं म्हणणं मांडायचं आहे, त्यांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा नाही. हे पत्र लष्कराला उद्देशून नाही किंवा आमच्या वैमानिकांनाही उद्देशून लिहिलेलं नाही. आमच्या सैनिकांनी आमच्या राष्ट्राचा अनादर करावा असं आम्हाला वाटत नाही.
special units, uh, and many, many, many others.
या आधीही इस्रायलमधील अनेक विचारवंतांनी, डॉक्टर्स, माजी राजदूत, विद्यार्थी, कामगार या सगळ्यांनीच या युद्धाला विरोध केला होता. युद्ध संपवण्याची मागणीही केली होती. तर आंतरराष्ट्रीय स्तरावरूनही इस्रायल विशेषतः नेतान्याहूंवर जोरदार टीका झाली आहे. सत्तर टक्के इस्रायलींनी ओलिसांना घरी आणण्याची मागणी केली आहे. मात्र साठ टक्के लोकांच्या मते युद्धाद्वारे हे शक्य नाही. जेरुसलेमची थिंक टँक असलेल्या इस्रायल डेमोक्रेसी संस्थेनं हे सर्वेक्षण केलंय. इस्रायलमध्ये सैनिकी कर्तव्य हे बंधनकारक असतं. काही वर्ष सैनिकी सेवा बजावल्यानंतर निवृत्त होता येतं, मात्र पुन्हा युद्धावर बोलावलंही जाऊ शकतं. आता युद्ध लांबल्यामुळे अनेक राखीव सैनिकांनी तर कर्तव्यावर रुजू होणंही टाळलंय. युद्ध सुरू झाल्यापासून साडेआठशे इस्रायली सैनिकांनी जीव गमावलाय. त्यातच आता खुद्द माजी सैनिकांनी युद्धविरोधी भूमिका मांडल्यानं आश्चर्य व्यक्त होऊ लागलंय. त्यामुळे इस्रायली सैन्यातही दुमत निर्माण होऊ शकतं. आता या पत्राची दखल इस्रायली सरकार कशी घेतं? माजी सैनिकांवर कारवाई करतं की त्यांच्या मागण्यांचा खरंच विचार करतं? यानंतर युद्ध थांबवण्याची मागणी आणखी तीव्र होते का? याचा इस्रायली सरकारवर, नेतान्याहूंवर कसा दबाव पडतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.